दोन नेत्यांना जर दोन नेते कसले, दोन भाऊ जर भेटणार असतील ते भेटू द्या की, आम्ही त्यांच्या बरोबर असू ना, आम्ही कुठे जातोय? मी तर दोन्ही घरचा पाहुणा आहे. <laughs>
मराठ्याच्या विकासासाठी
हे हे गमतीने घ्या.
नाही, मग त्यासाठी तुम्हाला कॅफेतही जावं लागणार आहे.
<laughs> बघा हा माननीय बघा माननीय उद्धव ठाकरे काय, आम्ही काय, किंवा राज ठाकरे काय, हे सगळे आम्ही बराच काळ एकत्र राहिलेली माणसं आहोत.
राऊत साहेब, तुम्ही सतत शिवतीर्थाचा उल्लेख कॅफे कॅफे करता.
बराच काळ, बराच मोठा कालखंड आम्ही एकत्र घालवलेला आहे. राज ठाकरे यांचे वडील जे आहेत माननीय श्रीकांत ठाकरे संगीतकार, त्यांच्याने माझं तर अत्यंत जिव्हाळ्याचं नातं, त्यांचं सगळ्यांशीच नातं आहे ना. राजकारणामुळे मार्ग वेगळे झाले तरी पण भावनेचा ओलावा असतो आणि तो असायला काहीच हरकत नाही. आम्ही राजकीय दृष्ट्या किती भांडत राहिलो, भांडत राहिलो, शरद पवारांशी भांडत राहिलो, पण ओलावा राहिला, आजही आहे. तुम्हाला राजकारणामध्ये कटुताच पाहिजे का? महाराष्ट्रात नको. महाराष्ट्रातल्या राजकारणातली कटुता आणि विष हे भारतीय जनता पक्षाने निर्माण केलं, नाहीतर महाराष्ट्र असा कधीच नव्हता. ओठात एक आणि पोटात दुसरं वगैरे असा महाराष्ट्र, आपलं हे राज्य मराठी माणसाचं कधीच नव्हतं. आम्ही यशवंतराव चव्हाणांपासून पाहिलेलं आहे. आम्ही यशवंतराव चव्हाणांचा आत्मा अंतरंग समज समजून घेतले. फार शेवटच्या काळामध्ये चव्हाण साहेबांना आम्ही भेट भेटलो, आम्ही त्यांच्यासारख्या टोलेजंग माणसाला भेटण्याची संधी आम्हाला त्या काळात मिळाली.
नाही, पण राऊत साहेब, जर असं असेल तर शरद पवार आणि अजित पवार हे जर एकत्र येत असतील तर तसंही कोणाच्या पोटात दुखण्याचं कारण नसावं.
कोणी म्हटलं का पोटात दुखतंय? त्यांच्याकडे एकत्र येण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे, बारामती प्रतिष्ठान आहे, विद्या प्रतिष्ठान आहे, रयत शिक्षण संस्था आहे.
नाही, राजकीय दृष्ट्या म्हणतो, ह्या तर संस्था आहेत.
ते ते अद्याप आलेले नाहीत. राजकीय दृष्ट्या एकत्र आलेत का मला माहित नाही. आजही माननीय शरद पवार साहेब त्यांच्या पक्षाचं मजबूती करण्यासाठी आजही महाराष्ट्र पालथा घालतायत. सुप्रिया सुळे त्यांच्या पक्षाच्या बांधणीसाठी फिरतायत. जयंतराव पाटील हे त्यांच्या पक्षाच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या बळकटीसाठी जीवाचं रान करतायत. हे सगळे नेते जितेंद्र आव्हाड फिरतायत. अजूनही माननीय पवार साहेब त्यांचा जो पक्ष आहे अधिकृत त्यासाठीच काम करतायत. एकत्र आलेले आहेत ते काही त्यांच्या संस्थात्मक कामासाठी एकत्र आलेले आहेत.